अध्याय 10वा. ओम गोरक्षम जालंधरम सर्परास्त्रम अडभंगम कानिपम अचिद्राद्या चौरंगी रेवानकम भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथा सिद्धायम. ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड गणाधिपती विद्यारुण्या कमळा कळा संपतिया भक्तवरदा हरसिया अति मंगळमूर्तिया गजानन जय जया जय श्री आदिनाथा. माया चक्र चालका अनंता सर्वाधीशा भगवंता साक्षात अक्षय मोक्ष तू. तरी मागील अध्याय निरूपण. श्री गोरक्षास पाहुनिया जन्म उपरिया सेवन्या कनकागिरी ग्राम विद्यारंभ तो केला. तरी ती विद्या कोण कैचा सकळ कला शोकरासी भविष्यत पुराणासी निरूपल्या श्री स्तोत्रोसी श्लोक ब्रह्म ज्ञान रसा यन कवित्व वेदशास्त्र ज्योतिष तथा व्याकरण धनुर्धर जलतरंगा संगीत काव्ये अकरावे शोषणो हुआ शोकशास्त्रे निपुण नाट्य तथाचार्य चतुर्विदश विद्याचा संसागर पूर्णपणे भरलासे. एरे म्हणे ऐसा नाथ. वेदशास्त्री ज्योतिष तथा व्याकरण धनुर्धरा जलतरंगा संगीत काव्य अकरावे अश्वारोहण काकशास्त्र निपुण नाट्य तथा चार चतुर्दश विद्याचा सागर पूर्ण भरलासे. टीका. प्रथम सांगुनिया ब्रह्मज्ञान सोमुखिया केला पारायण विश्व आणि विश्वंभर दोन पावचिया ऐसा नुरविले की बहुत ते अर्थ प्रकारे जीवजंतु चराचर तो एकेमिया सकळ विस्तार मीच ऐसे बोलिया कर्मा कर्म सत्कर्म रासी क्या निपुयाची कोणी ह्या बीजा कुरासी वासना देवनी योग पासी कामणत्या मेरोसे ऐसे एक मेळा करुनिया गोरक्ष झाला सनातन एवच सकळ देवनिया ब्रह्मज्ञान उपदेशले गुरुनाथे. मग पूर्ण पत्राचे पात्र होऊन वसुधैक व्यक्त सुभुवनिया सर्व आत्मरूप मानुनिया.
तत्वस्वरूपिया प्रकटले. या उपरिया वाती पित्त कापहार रसायन विद्या सकळ हिक किमया करणे धातू अनेक हात वटिया सांगितले. कवित रसाळ नवरस गणादी निरोपिया शीघ्र रस व्यक्तार्थ लिंग प्रकरणासी व्यक्ता सक्त सांगितले. या उपरिया वेदाध्ययन सुक्त सुचित केला प्रवीण दीर्घहस्या छंदे निपुण स्वरित छंदी अवघे गुणपे केला ऋणक अर्थ वेद यजुर्वेद सामवेदादी सांगून या प्रसिद्ध उपरी विद्या ज्योतिष सिद्ध परी सांगितली सारस्ते पिरात कोश कामदुरगुया हरिवंश पंचकाव्य मीमांसा साई शास्त्र निवोदिला. यावर या धनुधरा विद्या निपुण सकळ शास्त्रे केला प्रवीण. ती सकळ अस्त्रे कोण कोण नामे तयाची ऐकती. वातास्त्र आणि जलशादास्त्र उर्मी उभी कामास्त्र वातशी बळ स्वतंत्र पत्रास सांगितले या वज्रासन वासन शक्ती नागास्त्र गंगे संजीवनी येती ब्रह्मादिकाजी निवार शक्ती रुद्रास्त्र सांगितले. विरक्तास्त्रे दानवास्त्र पवनास्त्र आणि कालास्त्र स्तवन महाकार्तिकास्त्र परशी विभक्तास्त्र निविदिले. यावरी शाबरी विद्या कवित्व प्रश करून या सकळ देवत याची आवरत पाणी निश्चित गोरक्ष मोळी मिरुतसे ती देवतया कोण कोण भावन विरसती जाण नरक कालिका मलता उत्तम महिषासुर आराधिला. झोटिंग वेताळ मारुती अस्त्रविद्या भद्रपती या मूर्तिमंत सीतापती वर्धमोळी स्पर्श तसे परम आदरिया लागूनी आलिंगन श्रीराम घेत चुंबन म्हणे होई सनातन कीर्ती ध्वजी मिरविजे. यावर प्रत्यक्ष गजवदन तोही उतला सहस्रीकरण गोरक्षाती अंती घेऊन या वर्धमोळी परशितसे. यावरी अष्टभैरव उग्र ते पातले ते ते समग्र सिद्ध भैरवादी काळ भैरव सांग काळ भैरवादी पातले वीर भैरवादी गण भैरव ईश्वर भैरव रुद्र भैरव भस्म भैरवादी महादेव हरिपदापती पातला. ते निघून आकार वरते मुख ओळल्या वरद हस्ते खेळता बाबर धावून येत्या तेही ते देती आशीर्वचन. <clears throat> मुंडाचा मुंडा शांकिन डंकिनी कुंडा रंडा भालना चक्षिनिया चंडावाळी ताप्रसे येवनिया वर गोरक्षा देती त्या त्यावरून या प्रकरण्या जलदेवत तेव्हा त्या ती ती वर उर्पित्या. कुमारी धनादी नता विख्याता देवता त्या गोमटा लक्ष्मी प्रांता बाला बगला नवी दैवत प्रत्यक्ष विमला ऐसे जल देवता येऊन तत्काळा वर उर्पिलिया बाळा ते. यावर प्रत्यक्ष अष्टसिद्धिया होऊन यावर उर्पितिया मजवदादी दामिदा गरिमा विशाळ बुद्धी महिमा का प्रकामे पातलिया श्रीराम सूर्य झाला प्राप्त, सर्वतो रूपनिया मोडी हस्त. विद्या करी ओरपिती असो वरदिव्या शुद्ध हेसी, सर्वत वदिती मच्छिंद्रातासी. म्हणती महाराजा गोरक्षासी, तपो लागी बैसविल्या, तप होता अनुष्ठान, तेने बळे चढे पूर्ण. मग विद्या तपोधन लखलखीत मिरतसे, जसे खडंग शिकुले होता, मग भय काय ते शत्रू जिंकता. तेवी तपोबळ आराधिलय सामर्थ्य चित्ता वाढेल. ऐसे वदुनिया सकळ देव, पाहता झाले आपुलिया गाव. रामसुतादी महादेव बावनी विरादी पे गेले. यावरी इंद्र वरुण अश्विनिया गण गंधर्वा पातलिया भुवनिया. वरदे तया लागुनिया सकळ गेले स्वस्थानी. या उपरिया कोण एके दिवसी गोरसे गोकितिया गोरे गोकितिया सदी देशी मंत्र संजीवनिया पाठमुखासी करीत बसला होता तो. जवळी असता मच्छिंद्रनाथ बसला होता एकांत. तो गावची मुले खेळत खेळत तया ठाई पातले. हाते कळून या कर्दम गोळा, मुले खेळती आपुले मेळा. तो गोरक्षापासी येऊन आगळा बोल बोलती सकळे. म्हणती गोरक्षा ऐक वचन, आम्ही आणला बहुत कर्दम, परिशकट करून दे उत्तम, आम्हाला लगे खेळवाया. एरू म्हणे सकड मजसी, करू येत नाही मीचे आसी, येत असेल तुम्हा कोणासी, तरी करुनिया का घ्याना. ऐसे ऐकता मुलाचे वचन, करी कर्दम कवळुनिया, आपल्या ते करे करुण्या सकट रचला चिखलाचा. कर्दम चक्र काष्ट व्यक्त, शकट केला यथाचित, वरी उदले कल्पेनेत, शकटा सारथी आजावा. मने कर्दम या घेऊन या गोळा, मुले रचिती या कर्दम पुतळा, परी तो साधेना मुला सकळा. मग वृक्षा ते विनविती, म्हणते गोरक्षे महाप्रती, साह्य देईला सकटा सारथी, आम्ही साधल कर्दमागिती, तरी तो देईल देईल का. अगा तू सकळ मुलाची गणी, वयोवृद्धी आससी प्राज्ञी, तर या मास्यार्थी करुणिया सत्वर देई खवळया. ऐसे ऐकता मुलाचे वचन, मने कर्दम आणून ध्या ते तो करुणया, परिती वासना भविष्य कारण गुरुशाशी उदलेया. जैसे त्याचे पूर्वानुक्रम, तैसे बुद्धी येत घडून या, तेवी बीज या पेरल्या समान, तेचे हे तरू हे लावे. पहा मातेच्या देश उद्देशी, ध्रुव बैसला आढळ पासी, तैसे वासनेसी विरदोसी या उपमन्या, की गांधारीचा होता अंत, मुनी पार्था पुसुचला अर्थ, अकचित तो वाई सुत ध्वजस्तंभी मिरवला. की सीता सहितेच उद्देशे, लंकसी येऊन राहिले विवशी, ती भिक्षुनिया दशाननासी राक्षकुळ भक्षिले. पा अनुसंगे कर्मिया केले, त्याची राक्षसिया वंशलेशे, चिरजीव होऊन लंकाधीश भोगी भोगी भीषण. तस्म बोलव्या हिची कारण, बुद्धी संचले पूर्वक्रमाप्रमाणे, पुढे वदता कर भजन, येणार होते महाराज. कवी नारायण कर भजन परम पवित्र पावला गहन नाम. म्हणे गोरक्षा इच्छा दुम चित्त स्तरतिया उदेला. मग हाती घेऊन या कर्दम गोडी रचा झाला उत्तम पुतळा. परिया रसनिया पाठ संजीवनिया आगळा. होत असे मंत्राचा त्या ते वीर्य विष्णू उपचार. पियू माननीया जल्पत स्मर एव विधिया संजीव मंत्र. पाठ होता गोरक्षा मुखी पाठ हस्ते पुतळा. पूर्णपणे होता कर्दम गोळा मा भागी भाग सकळा. व्यक्त असे तत्वाचा तेने करून पंचभूत द्वादश पावले संजीवनार्थ. कर भजन ते संधित पेरक झाला जीवात्वा. अस्ति मात तोचे कुसैत आकार हृदय झाला त्यात. पुढे शब्द अनंतात अकस्मात उदेला. उदय होता करी रुदन ते पाहिले सकळ बाळानी. म्हणते भूत आणले गोरक्षाने पळा पळा येथुनी. ऐसे बोलता एकमेकाते सकळ होऊन या भयभीत सोडून या खेळ सकळ अर्थ पळून गेले वात गती. हृदयात आटून भयंका पर मुले कापती थराथर ओरडत वरडत मच्छिंद्र आधार पळून या पे गेले. ऐशा परी मुले भयग्रस्त ते पाहुणे मच्छिंद्रनाथ मग पाचरुणी सकळ मुला ते आश्वासून या पोसत असे. म्हणे बाळा होय थरथराट का रे कापता सांगा वाट. एरी मुळा होऊन या सकळ बोभाट मचदात निवेदिला. म्हणे कर्दमाचा सकट सारथिया करवित होता गोरक्षा हाती. तो बाळतत्वा पण या भूत मती या कर्दम लोपुनिया संचरले. ते भूत अद्यापि आहे लहान परेशनीन होईल स्थूल वटवन. आम्हा लागी करी भक्षण म्हणून या पळालो. परी आम्ही आलो येथे पळून मागुनी गोरक्षे येत होता धावून. त्याशी भक्षिले असेल भूताने यात संशय नसेना. मच्छिंद्र असे ऐकून वार्ता संशयित झाला चित्ता. चित्ते म्हणे असे मुले वार्ता सांगते काय नोही. अवचट भूते कैसी व्यापिले ते पाहुनी बाळ भ्याले. तरी आता जाऊनी वाहिले गोचर करावे निजदृष्टी. मग आश्वासतुनी बसून या मुला निकट बसून या पुसे त्याला. कोणत्या ठाई संचार झाला बसा तो मज सांगा. इरी म्हणे बाबा ऐक भूत तेव्हा होते बालक आता थोर फोडून या हाक भक्षिला मा वाटतसे. मच्छिंद्र म्हणे मी असता तुम्हा भय नसे सर्वता. चला जाऊ भूतापासी आता शिक्षा करू आगळी. मुले म्हणते मच्छिंद्रनाथ तुम्ही जाऊ नका तेथ बालक किरण आहे भूत तुम्हा भक्षील असे घडी. मच्छिंद्र म्हणे दुरून दाखवा भूताचे ठिकाण. मग मी ती बाळे अवश्य म्हणून या दुरून ठावी धावीन. या परिया गोरक्षनाथ तोही पळाला होऊन या भयग्रस्त. मुलाचे मंडळ सोडून या एकांतला पुण्या बैसला. भूत भूतायचे म्हणून या मुले पळाली आरुळा देऊन. तेव्हाच गेला होता पळून भूत भय करून या. ठाव लक्ष्मिया परमचे एकांत बैसला होता सुची मंद. परिहृदया धडधडे अत्यंत भूत येईला म्हणून या. ते रेकडे मच्छिंद्राते ठाव दाविता मुले समस्त. परिदूरची असते यांचित सनिधन येत भयाने. जैसा राजभयाचा तरणिया लख लखित मिरवता सतावनिया. मग दुस्तुरा चोर जार जारनिया दर्शनात ते न येते. की राम नाम उच्चारते असता भूत न ये समोर. की पियुषा विष दृष्टी व्यवहार कदा काळी चालेना. तन्म्यामुळे भिवून या दुरून दाविले मच्छिंद्रा ठिकाण. म्हणती याचे सा ग्रामातून या भूत प्रकट झाले. मग त्या ग्रामा मच्छिंद्रात मुले धावित या सधट जात. तो बाळ टाहा ओरडत महिलागी करला. बाळा किरणा तेज लंकाकत मुखी टाहा टाहा वदतिया. ते पाहून मच्छिंद्रनाथे करभजने ओळी केला. हृदया दुनिया सवसवडिया बाळ उचलून हे घेतला आवडिया. मग लगबिया गाव बाहेर अति तातडिया बाळासहित पावला. ते सगळे मोलिया पाहुनिया पळती झाला प्राण घेऊन या. म्हणे नातानी भूत धरून या आणि आता बरे नसे. आता त्या भूताचे देईल सोडलं. मग ते आपल्याला पाठीसे लागून एक एकाचे भक्षील करून धरून असे म्हणून या पळताती. पळता पळता उठून जाते. भय करून या साधिक धडती या. हृदय धडधडा धडतात चित्ती लपून या बैसला. एरी करे बाळ येऊन या वृक्षा पाहे मजनंदन. सदनी सदना हाका मारून या वृक्षा हाती पुकारी. परित्या जय सदनिया जाय जती. ते सदनेची मुले उरडून उठती. आई आई बया बया म्हणती. आणि प्रताप उडता परी सदना सदनीच्या जन नातापुरती हाटकून या भय काय दाविला मुला कारणे म्हणून वरुण या पळताती. कोणाचे मुलन्या घेऊन या पिता तुम्ही सदन सदनिया. हेरी म्हणे गोरक्ष नयन्या पाहिले तेव्हा सांगिले. ऐसे बोलून या पुढे जातो तो पातला गोरक्ष तेथ उभा राहून या अंगणात. गोरक्षाती पाचारीर ऐकून श्री गुरुची वाणी. गोरक्ष निघाला सदनातून या परी त्याची बाळ पाहिला नाही. पुन्हा वरुणे पळे तो हा विपर्याचे पाहून नयनिया. म्हणजे विचारा आपल्या म्हणे गुरुशी आपले भय करुण्या बाळ येथे ठेवावे. मग सोशिरासी काढून ये वसन त्यावर निजविज बाळरत्न. मग त्या सदनिया संचरुनिया गोरक्ष भाजी पातले. जाता कोणाच्या धोरणी हृदय म्हणे वासी भय व्यर्थ.
प्रवाहिया ते भूत नाही मनुष्य देही कर भजन ओदेला. तर पर्याप्त याचे उदय राहटी सांग झाली निर्भय पोटी एरे म्हणे मुलासाठी खेळत होता महाराजा. हाती घेऊन या कर्दम गोळा पूर्ण रचिया ला पुतळा परी नेनो केची झाली कळा भूत त्यात संचरले लोपुण्य सकळ कर्दम नीती दिसू आली मनवाकृती तेने भय व्यापुनी चित्ती पळलो मी मुलाचे ते. यावरी मच्छिंद्र बोले वाणी तुते सांगितले संजीवनी तो मंत्र घोकिता शनी करीतो होतसे काय तू. ए रे म्हणे आद्या तुमची या बघिला नाही शपथ पायाची केता वाणी मंत्राची सांडला नाही महाराजा. कर्णपुत्रा करती हाती परिमंत सांडिता नाही उक्ती चुकलो नाही या शिक्षे हाती ओपू नका गुरुनाथा. असे ऐकता गोरक्षवाणी मच्छिंद्र शोषला आपुल्या मनी मने भारे करिया करणिया उठो आता वेगीचे मुख वळून या चुंबन घेत हास्य मानून या कुरवाळीत मने होई आता सस्त चाल वेगिया पाडसा. ए रे म्हणे गुरुनाथा तुम्ही आणील का हे भूता ते मज काही प्राबळ आता बाहेर नेऊ नकाजी. मच्छिंद्र म्हणे एक मात हे बाळ नसे ते भूत तुवा घाकून या संजीवन मनुष्य पुतळा तो झाला. ऐसी गौर उघडा स्थान बाळ झालेस्या उत्पन्न त्याच नीती खेळता कर्दम बाळ उदया ते आले हो. ऐसे ऐकता गुरु गोष्टी म्हणे भूत नव्हे तेजो पोजटी मच्छिंद्र मय भय पोटी चाले मनुष्य तो असे. ऐसे ऐकून या प्राजळ मत मग श्री गुरुची या धरुणी हात बाळ होते चिरपद्रासे या पासे पातले बाळ उचले मच्छिंद्रनाथ आपल्या शिबिरा घेऊन या जात सोनिया अनुया पान त्वरित ते बालपापे गेले. यावरी वसन झोडिया करुणिया आत घातला गहिनी नंदन यावर तया गावीचे जन शिबिरापासी या पातले नाथ चरणी अर्पणीय माता.